माती गडवायला सांगितले.
आलं आलं आलं.
नांगरटी झाली, मग पंजी झाली, आता बा पाण्याची वाट चालू आहे आता.
शेत तयार होऊन पाण्याची वाट चालू आहे.
हा, सर्व तयारी झाली, पालव्या फालव्या तोडून मोकळ्या झाल्या.
हा.
कृषी विभागामार्फत तर काही प्रशिक्षण नाही देण्यात आलं, पण काही ते ते जे आपलं बी बियाणं आहे त्याच्याचे ऑनलाईन अर्ज करा हे वगैरे सर्व माहिती दिली त्यांनी. आणि बाकी त्यांनी असं सांगितलं बा घरचं सोयाबीन पेरा, त्याची उगम क्षमता तपासा, हां घरचंच बी टाकाल, त्याची चांगली हे गुणवत्ता पाहून घ्या, बीजवाय बीजवाई करून पहा, अशी सर्व परिस्थिती त्यांनी सांगितली आहे.
बॅ बॅगचं पेरू नका.
त्याप्रमाणे आम्ही आता तयारीत आहोत.
अमरावती जिल्ह्यात कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर राहण्याची शक्यता आहे. त्याकरता लागणारे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, परंतु काही विशिष्ट वाणाचा तुटवडा निश्चितच आहे. शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका विशिष्ट वाणाकरता शेतकऱ्यांनी आग्रह धरू नये. इतर सर्व वाणाचे सारखेच गुणधर्म असणाऱ्या सर्व वाणाचे उपलब्धता बियाण्याची आहे. त्यामुळे विशिष्ट वाणाचा जर आग्रह धरला नाही तर बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. आणि अवैध सोर्सकडून बियाणेसुद्धा खरेदी करू नये. बियाणे खरेदी करताना पावती घ्यावी, जेणेकरून आपली फसवणूक आपल्याला टाळता येईल. शेतकऱ्यांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की पूर्वमौसमी पावसाला सुरुवात झालेली आहे. अद्याप जो आपला मान्सूनपूर्व पाऊस असतो तोच होत आहे. मान्सूनचा पाऊस अद्याप झालेला नाही. त्याच्यामुळे पुरेसा पाऊस झाल्याशिवाय कुठल्याही पिकाची लागवड करू नये. आणि बियाणे, खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करावी. खरेदी केल्यानंतर पावतीसाठी आग्रह धरावा, पावती घ्यावी आणि अवैध सोर्सकडून बियाणे खरेदी करू नये, कारण की त्यामध्ये आपल्याला बोगस बियाणे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि एका विशिष्ट वाणाकरता आग्रह करू नये, त्यामुळे काळाबाजार करण्याकरता इतरांना प्रोत्साहन मिळतं. जर आपण या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितच आपला खरीप हंगाम यशस्वी जाऊ शकतो. खरीप हंगामाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.